कोगनोळीतील दरोड्यातील चोरटे ताब्यात. आंतरराज्य दरोडेखोर टोळीला अटक. निपाणी पोलिसांची कारवाई, तीन फासेपारध्यांना अटक. आठ तोळे सोन्यासह दहा लाखांचा मुद्देमाल जप्त. म्होरक्या फरार, पोलिसांकडून शोध. विविध चोरी प्रकरणी आंतरराज्य फासेपारधी दरोडेखोर टोळीतील तिघांना निपाणी ग्रामीण पोलिसांनी बुधवारी अटक केली. या टोळीकडून आठ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी कोगनोळी येथे झालेल्या माजी शिक्षणाधिकाऱ्यांच्या घरातील दरोडा प्रकरणाचा उलगडा झाला आहे. अटक करण्यात आलेल्या तिघांमध्ये दोघा सख्ख्या भावांचा समावेश आहे. या तिघांकडून आठ तोळे सोन्याचे, चौदा किलो चांदीचे दागिने, एक दुचाकी असा दहा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून टोळीचा म्होरक्या सोन्याच्या दागिन्यांची बॅग घेऊन पसार झाला आहे. या टोळीला अटक केल्याने जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी निपाणी ग्रामीण पोलिसांचे अभिनंदन केले आहे. अर्जुन उर्फ अर्जंट नबीब भोसले, वय पंचेचाळीस, राहणार चाबुसरवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली, याराना दिलीप काळे, वय तीस व त्याचा भाऊ नमन उर्फ जयवंत दिलीप काळे, वय चोवीस, राहणार धुळगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. टोळीचा म्होरक्या गोदरेज लखाप्पा पोवार, राहणार आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली हा सुमारे दहा किलो सोन्याच्या दागिन्याची बॅग घेऊन पसार झाला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी, निपाणी ग्रामीण पोलिसांची महामार्गावर गस्त सुरू असताना जिल्हा पोलीस मुख्यालयातून आलेल्या संदेशाच्या आधारे चिकोडीचे D S P Gopalkrishna Goudar, C P I B S Talwar, उपनिरीक्षक शिवराज नाईकवडी यांनी एलसीबी पथकाचे हवालदार एम एफ नदाफ, संजय काडगौडर, रघु मेलगडे, अमर चंदन शिवे, यासन कलावंत, राजू दिवटे, के डी हिरेमाठ, शेखर असोदे, गोपाळ बडिगेर, तोफेक मुजावर, प्रभू सिद्धाठगीमठा आदींनी तवंदी घाट ते कोगनोळी टोलनाका या टापूत सापळा रचला. दरम्यान या टोळीने गुंगारा देत कर्नाटक सीमा करून महाराष्ट्रात प्रवेश केला. पोलीस पथकाने या टोळीचा पाठलाग करून कागल हद्दीतील लक्ष्मी टेकडीजवळ तिघांना ताब्यात घेतले. काही अंतर पुढे असलेला या टोळीचा दुचाकीवरील म्होरक्या गोदरेज पोवार पसार झाला. ताब्यातील तिघांची चौकशी केली असता तिघांनीही बेळगाव जिल्ह्यातील मुरगोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रेणापूर, संकेश्वर पोलीस ठाणे हद्दीतील हेब्बाळ व हंचिनाळ येथील घरफोडीसह आठ जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आपण कोगनोळी येथील निवृत्त शिक्षणाधिकारी सी वाय पाटील यांच्या घरावर दरोडा टाकून तीस तोळे सोने व रक्कम लुटल्याची कबुली दिली. पोलिसांनी या तिघांकडून आठ तोळे सोने, चौदा किलो चांदी व दुचाकी असा दहा लाखांचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून निपाणी न्यायालयापुढे हजर केले असता न्यायालयाने त्यांची हिंडलगा जेलमध्ये रवानगी केल्याची माहिती सीपीआय बी एस तळवार यांनी दिली.